AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मुळा परिसरात शाळांमध्ये विद्यार्थ्यांवरील अत्याचाराच्या घटना वाढत असून यावर्षीची ही तिसरी घटना आहे. वारकरी शिक्षण संस्था चालवणाऱ्या एका शाळेतील कथित शिक्षक महाराजांनी विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन केल्याची गंभीर तक्रार समोर आली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊनही 8 दिवस उलटून गेले असतानाही संबंधित आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. विद्यार्थिनींनी दाखवलेल्या धैर्यामुळे या विकृत कृत्याची माहिती बाहेर आली असून बाकीच्या सहविद्यार्थिनींनी सुद्धा या महाराजाबद्दल तक्रार केली आहे. त्यांनी शिक्षक महाराज कशा प्रकारे शरीरावरून हात फिरवत असल्याची सविस्तर माहिती दिली आहे व लज्जा निर्माण होईल अशा ठिकाणी कशा प्रकारे महाराज हात लावतात हे सांगितलं. या प्रकाराचा एक व्हिडिओ देखील समोर झाला, ज्यामुळे या संपूर्ण घटनेची खळबळ उडाली आहे. घटनेनंतर पालकवर्गामध्ये तीव्र संतापाचं वातावरण असून मुलांना शाळेत पाठवावं की नाही असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. याआधीही बेलापूर आणि आता बदगी येथे अशाच प्रकारच्या घटना घडल्यामुळे शिक्षण विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला. सध्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे या प्रकरणाकडे लक्ष घालतील का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. वारकरी शिक्षण संस्थेचा सन्मान राखण्यासाठी आणि शिक्षण व्यवस्थेवरील विश्वास टिकवण्यासाठी या प्रकारांवर कठोर कारवाई करणं अत्यावश्यक बनलं आहे. नाशिक पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधित शिक्षक महाराजांना अटक करावी अशी जोरदार मागणी पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. मनसेचे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे यांनी देखील इशारा दिला की जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर राज्यभरात मनसे स्टाईलने उत्तर दिलं जाईल.
आणि असं म्हणजे ते आमचे गुरु होते, त्यांना बाबासारखं मानलं होतं, पण तेव्हा बाबांनी एवढं हे वाईट केलं ना, म्हणजे तो आहे का असं म्हणजे कुठं चाललं चालतं चालता कुठं पण हात लावायचं, कुठं पण. आणि ते एकदा तर मला फार खाली पाडलं होतं बरं का, खाली पाडलं होतं आणि खाली पाडून माझी पप्पी घेतली त्यांनी आणि कुठं छातीला हात लावला माझ्या. एवढं नालायक येतो महाराज.
आता दुसऱ्या पोराला बोला.
कुणाला बोला?
मला नुसतं मारित राहायचं. मी पण इथं शिकायला आलोय, पण तरी पण मला दुसऱ्या पोरांचं हे करायला लावते. दरवेळेस जर काम काय नाही झालं तर मला मारते.
तुला रे बेटा, तुझं नाव काय?
लाजायचं बिजायचं नाही, खरं खरं सांग.
जुन्नरचा आहे का? काय केलं होतं तुझ्यासोबत? बघा.
कुठं गेला?
तुझं नाव काय?
तुझं नाव थांबा, तुमचं नाव काय? हा, कुणाल चव्हाण. तुला काय करायला लावलं?
मला पण.
बघा.
ऐका सरपंच, सरपंच ऐका, तुझ्या बायकोला
बायको नव्हती का?
बघा सरपंच साहेब, बघा सरपंच साहेब. हे बघा, अशी शाळा आहे हे. हे बघा, अशी शाळा आहे. ए चल, त्या मुलाला गाडीत घाल, चल. तुला आता
ही नालायक बाई दुसऱ्याला शिकायला.
तरी बी माहित आहे का? तरी तुम्हाला सांगितलं की साहेब तुम्ही असं असं करा. साहेबाला सांगितलं विचारा, फक्त परवा दिवसात कळालं, माहित आहे का? मग जर समजा आमच्या शिक्षक वृंद, समजा तुम्ही जर आमच्या मुलाला असं जर शिकवलं तर मग आम्ही कसं काय करणार?
बर का?
मग मुख्याध्यापक साहेब इकडे या, तुम्ही आमच्या गुरु आहात, तुम्ही आमच्या गुरु आहेत, माहित आहे का?
ऐका. ऐका.
या अशा लोकांच्या आहे ना, एकदम यांना काढून फेका इथून, माहित आहे का?
ऐकलं का?
आई सांगा, खरी गोष्ट आहे की नाही?
मी काय म्हणतो ऐका ना.
अहो आज आपली पोर त्याची पोर काय तुला पोर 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 आणि आहे ना.
मी जे काही निर्णय घेतले
बघा.
त्यांना इकडे बोलवा.
हे बघा आई, तुमचं वय किती आहे?
मी तुम्हाला विचारलं का नाही?
जवळपास 80. हे बघ, यांचा 80 85.
हा आमचा प्रचार करतोय का यांना पैसे देता येत नाही.
विचार करा, तुमच्या नातूसारख्या मुलावर असा अत्याचार करतोय.
पैसे देता येत नाही म्हणून यांनी माझ्या खोटे प्रचार चालू केले, आरोप चालू केले. आता हा खोटा आरोप आहे का? पोरं तुमच्या ताब्यात आहे ना, पोरांनी आम्हाला सांगितलं.
असे हे नृत्य करतात, माहित आहे का?
पोरं तुमच्या ताब्यात आहे. आज मी मला आवडलं नाही, माझ्या पोरांना आवडलं नाही म्हणून मी घेऊन गेलो.
ताब्यात पोरं, मास्तरांचं काही नाही तसं, बरोबर का? ते शिक्षण देतात. मग तुम्ही रात्री हे असं
अहो पण मला एक कळत नाही, यांच्या बाबतीत मला माहित होतं.
कोणत्या का आणि माझ्या बाबतीत
नाही माहित.
अहो, आम्ही इथं ना अमोल वंडेकरला, आमच्या सरपंचाला फोन तुमचे, अमोल वंडेकरला, त्या वंडेकरचा मला फोन दिल्लीत आला. नाही, नाही. मला पब्लिक करायचा नव्हता विषय अजून एक. पोरे म्हणजे त्याला बाप म्हणत होते, बाप, बाबा, आई, हा? आणि हा बाबा मला फायदा काय? का तुला आवडत का हे? आमच्या पोरी नाही, आमच्या रक्तात नाही तसा नालायकपणा. मग फुले महाराजांकडे सुद्धा पाठवलेलं आहे. हा वारकरी संप्रदाय सुद्धा नाही पाहिजे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.